आज अ, दुपारी तीन ते सव्वा तीनच्या दरम्यान आम्हाला माहिती प्राप्त झाली की किनई गावच्या बाजूला असलेल्या इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये चिखली गावच्या चि चिखली गावात राहणारे चार ते पाच मुलं हे पोहण्यासाठी इंद्रायणी नदीच्या पात्रात आले होते. पोहता पोहता ते साडेतीनच्या दरम्यान त्यातली तीन मुलं बुडालेले आहेत. तात्काळ अशी माहिती मिळता एन डी आर एफ पथक, फायर ब्रिगेड तसेच स्थानिक जी पोहणारे आहेत, ज्यांना माहिती आहे, त्यांना तात्काळ आम्ही बोलवलं. सगळं एकदम एक दीडच्या दीड तास अ, शोध घेतल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता त्यांची अ, आम्हाला पाण्यामध्ये भेटले ते. तात्काळ आम्ही वाय सी एम हॉस्पिटल त्यांना ॲडमिट केलं. संध्याकाळी सहाच्या दरम्यान डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलेलं आहे. रोहित उर्फ काळू गौतम कांबळे चोवीस वर्ष, विशाल उर्फ राज दिलीप आचमे पंचवीस वर्ष, तसेच आकाश विठ्ठल गोरडे वय चोवीस वर्ष, हे घरकुल चिखली येथे राहणारे लोक आहेत. सदरबाबत आम्ही अकस्मात मृत्यू रजिस्टर दाखल केलेला आहे. सदरबाबत तपास चालू आहे.